नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
समाजाबद्दल आदर आहे, त्यांच्याबद्दल न्याय मिळाला पाहिजे अशी आपली भूमिका आहे.
आपण आपण पाहणी दौरा केलाय, पंचनामा अजून झालेला नाही, परंतु उद्या शक्तीपीठ महामार्गाची मोजणी होणार आहे. आपण पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौरा केलाय, त्यांचं पंचनामे होणे आवश्यक असताना ते बाजूला ठेवून शक्तीपीठ महामार्गाचा उद्या मोजणीचा घाट घातलाय, काय नेमके प्रकार?
चांगली मदत करण्याचा प्रयत्न नक्की होईल. पण याच्यामध्ये माझं जवळ कॉर्पोरेटच्या लोकांना माझी सूचना आहे, कॉर्पोरेटच्या लोकांनी सुद्धा या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांनी आपली मदत द्यायला त्या खात्याकडे अडचणी जात आहे. आपली कृषी डिपार्टमेंट आहे, कृषी डिपार्टमेंटला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जर काही इकडून तिकडून पैसा आणला तर काही हरकत नाही आहे. पण समाज कल्याणचा जो पैसा आहे तो जर आता घेतला असेल तर तो नंतर त्यांना द्यावा असा आमची सूचना आहे. त्यासाठी मी नक्की मुख्यमंत्र्यांना बोलेन.
शिवसेना पक्ष
सरकार जे आहे, आपल्या अनेक राज्यामध्ये असे नियम आहेत की समाज कल्याणचा ट्रायबलचा निधी इकडे तिकडे होऊ नये, तर तो निधी जो आहे तो तो निधी वळू नये यासाठी आपल्याला नक्की प्रयत्न करता येईल. किंवा जर काही अडचणीच्या काळामध्ये लाडक्या बहिणी आपल्या आणि जे पाणी आम्हाला पाण्यामुळं आम्ही जगतो त्या पाण्यानेच आम्हाला उपलब्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी पुढे एक सरकारने हा कार्यक्रम हातात घेतला पाहिजे की नद्या जोडण्याचा कार्य चार लाखाची मदत मिळणार आहे, ती काही वाढवून मिळू शकते का त्याचाही आम्ही प्रयत्न नक्की करू. इथं डॅम जवळजवळ दोनशे सव्वीस आहे, एक मोठा आहे, सतरा मध्यम आहे, बाकीचे लहान आहे, दोनशे पाझर तलाव सातशेपर्यंत आहे.
करण्यात आली किट, धान्याची किट, पण ते नागरिकांनी, त्या स्थानिक रहिवाशांनी ते नाकारली आणि राजकारण नको, ह्याच्यात खोट असल्यामुळे ते आम्हाला नको म्हणून त्यांनी मदत नाकारली. हा एक प्रश्न. आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न की सत्तेतील पक्ष, मंत्री आहेत ते पक्ष आहेत, धान्य किट वाटप करतात, त्यांची मदत इतक्या तात्काळ मिळू शकते, राज्य सरकारचा मदत इतक्या तात्काळ का मिळू शकत नाही? सत्तेत तेच आहेत.
सगळ्या मदत जी असते ते अनेक वेळेला काही ज्या वेळेला अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला अनेक संस्था, अनेक व्यक्ती पुढे येतात आणि मदत देण्याचा प्रयत्न करतात.
राज्य सरकारच्या वतीने एकवीसशे कोटी रुपये जाहीर केलेलेच आहे. ती मदत जी आहे ती मदत होते. जिल्हाधिकारी आणि सगळे तहसीलदार या अनेक ठिकाणी अशा पद्धतीची मदत पोहोचत जाते. अनेक ठिकाणी जर अशी कलामिटी झाली त्यांना जेवण देण्याचा विषय आहे, त्यांना बाकी काय पद्धत टेंट टाकण्याचा विषय आहे. अशा पद्धतीनं जे नियम आहे त्या पद्धतीनं अधिकारी करतात. त्यामुळं कोणाची मदत नाकारली, मदत कोणाची नाकारली?
शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांचे मुख्य उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या फोटो बॅगवरती फोटो होते, ते मदत करत होते.
आता मदत फोटो होते म्हणजे कोणी दिलं आहे ते कळलं पाहिजे लोकांना. त्यामुळे फोटो असले तरी धान्य आतमध्ये त्याच्यावर फोटो नाही आहे, म्हणजे त्याच्यावर फोटो आहे असतील मला माहिती नाही. पण असं जर कोणी मदत केली असेल तर नाकारण्याचा विषय नाही. त्याच्यामध्ये एक दुसऱ्याला मदत करण्याची भावना त्यामध्ये आहे. आणि ज्या लोकांनी मदत नाकारलेली असेल ते आमच्या पक्षाचे नसतील, आमच्या महायुतीचे नसतील, ते ते महाविकास आघाडीचे असतील. पण ते असं अशा वेळेला नाकारू नये. मला असं वाटतं मदत कोणी दिली तरी ती घेतली पाहिजे.
हैदराबाद गॅझेटनुसार.
बाबासाहेब आंबेडकर नेहरूंच्या मंत्रिमंडळात असताना ते वॉटर रिसोर्सेस मिनिस्टर होते, जलसंपदा मंत्री होते. आणि त्यांच्या काळामध्ये दामोदर व्हॅली नावाची एक व्हॅली आहे, बिहार, वेस्ट बेंगॉल आणि झारखंड याच्या बॉर्डरवर. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये त्या त्या ठिकाणी सात डॅम बांधण्यात आले होते. आणि बाबासाहेबांनी ती कल्पना मांडली होती की डॅमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ॲग्रिकल्चरला पाणी मिळेल, पिण्यासाठी पाणी मिळेल, जनावरांना पाणी मिळेल, पक्ष्यांना पाणी मिळेल आणि त्या डॅमच्या माध्यमातून वीज निर्मिती होऊ शकेल. ही भूमिका सुरुवातीला बाबासाहेबांनी मांडली होती. आणि त्यानंतर अनेक डॅमच्या माध्यमातून वीज निर्मिती होते. तर नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाला त्या काळात गती दिली गेली असती तर कदाचित एवढा पाऊस पडल्यानंतर एकदम शेतीचं नुकसान तर होणारच आहे, पण नद्यामधून जे पाणी अशा पद्धतीने एकदम फास्ट पाणी येतं ते त्यासाठी नद्या जोडण्याच्या कार्यक्रमाला गती मिळाली पाहिजे. त्यासाठी मी राज्य सरकारशी बोलणार आहे. राज्य सरकारने हा कार्यक्रम हातात घेतलेला आहे आणि केंद्राकडून यासाठी मदत मिळवून नक्कीच हा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे, देशभरात होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि बाकी आता ओला दुष्काळ करण्याची मागणी आहे, त्यासाठी मी सीएमना बोलणार आहे. ओला दुष्काळ जाहीर केला तर त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. त्यामुळे त्यांचे बरेच जे नवीन नॉर्म्स आहेत आणि त्या नॉर्मच्या माध्यमातून त्यांना त्यात मदत मिळू शकते. तो शेतकरी जो आहे सोळवशे तो रडत होता की आता हे मला सात आठ हजार रुपये मिळतील, त्याच्यामुळे मी काय करू, हे एक लाखाचं लोन काढलेलं होतं आणि मला आता एवढे पैसे मिळाले तर मला त्याचा काय उपयोग नाही. ठीक आहे, तर अजूनही जास्त मदत कशी मिळेल आणि केंद्राकडूनही जम्मूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आला, पंजाबमध्ये पाऊस आलेला आहे आणि आपल्या राज्याचं सरकारच्या वतीनं ताबडतोब मुख्यमंत्री या काही भागामध्ये आले, डेप्युटी सी एम आले, पालकमंत्री आले आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अजूनही त्यांना जास्त मदत मिळेल यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे. ते मांडलं जाणार.
नगरपालिकेचं आहे आयुर्वेदिकचं आहे.